नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी उपवासाचं असं पोटभरीचं मस्तपैकी वरीच्या तांदळाचा भात आणि दही कढी घेऊन आलेली आहे. एकदम सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही ह्यासाठी मी ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता हे मी छोटी एक वाटी वरीचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा आता मी स्वच्छ असा धुवून घेते. तर आता मी डायरेक्ट कुकरमध्येच लावते. तुम्ही टोपातही करू शकता, पण मी कुकरमध्ये झटपट असा तयार करून घेते. तसं मी 2-3 वेळा हा वरीचा तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते, म्हणजे भात जरासा मोकळा व्हावा म्हणून. आता ह्याच्यामध्ये मी वाटीच्या मापाने 2 वाटी पाणी घालते. तर आता हे मी 2 वाटी पाणी घातले आणि थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे, कारण कढीमध्येही मी मीठ घालणारच आहे. आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. आणि कुकर लावून याला 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत मी. आता मी कढीची तयारी करून घेते. तर आधी मी खोबरं घेतलं आहे, छोटी एक वाटी, आणि एक मोठी वाटी दही घेतलेली आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या 2 मिरच्या आहेत ते बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर आता हे खोबरं जे नुसतं होतं ते मी वाटून घेतलेलं आहे, फक्त फक्त खोबरं वाटून घ्यायचं आहे. आता एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये ही दही घ्यायची आणि ती फेटून घ्यायची चमच्यानी. तर चांगली अशी फेटून घ्यायची आहे. आता फेटून झाले तर याच्यामध्ये मी मगाशी जे खोबरं वाटलं होतं ते मी घालते. तर खोबरं हे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर असं हे त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकलं होतं, ते मी दाखवायला विसरली. तर थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. 1 चमचा जिरा घातलेला आहे. जिरा गरम झाला व्यवस्थित हे झाला की त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या हिरव्या आणि थोडंसं मी कढीपत्ता व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मगाशी दही आणि खोबऱ्याचं जे मिक्स केलेलं होतं तर हे घालायचं आणि हलवत राहायचं आहे.
तर हे
याला उकळी येऊन द्यायची नाही, फक्त गरम करायचं आहे. तर हे चांगलं असं थोडं पाणी ॲड केलेलं आहे मी. आणि हे कारण ह्याच्यामध्ये आपण बेसन वगैरे वापरू शकत नाही, कारण ही upvasachi kadhi आहे, त्याच्यामुळे फक्त हे आणि हलवायचं आहे. उकळी अजिबात येऊन द्यायची नाही आहे, फक्त गरम करायचं आहे. तर अशी झटपट अशी वरीच्या तांदळाचा भात आणि दही कढी खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि पोटभरीचं उपवासाचं जेवणच बोलायला काही हरकत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेलच हे मला माहिती आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.